नमस्कार मंडळी, आज आपण इथे मेथीपासून मस्त अशा दोन रेसिपी केलेल्या आहेत. झटपट होतात आणि अतिशय चविष्ट होतात. जेवणामध्ये तोंडी लावण्याचा प्रकार आहे किंवा भाताबरोबर होरपून खाऊ शकतो. मस्त असे हे मेथीचे प्रकार आपण बघूया. त्यासाठी एक जुडी मेथी सगळ्यात अगोदर इथे निवडून घेतलेली आहे. मेथी निवडताना ह्याची कोळी देठंसुद्धा घ्यायची नाही आहेत, फक्त पानं पानं असलेली मेथी घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच्यात ती मी अर्धी इथे मेथी काढून घेतलेली आहे. ही मेथी सगळ्यात अगोदर स्वच्छ मी धुवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी या बाऊलमध्ये थोडी मेथी घेऊन त्यामध्येच पाणी घातलं आहे आणि हाताने या प्रकारे थोडीशी चोळून घेतलेली आहे, म्हणजे वरती काही धूळ किंवा माती वगैरे असेल मेथीमधली ती निघून जाते. नंतर नळाखाली मी ही स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतली आहे मेथी आणि त्यानंतर इथे आता मी ही मेथी कापून घेते. इथे मी कात्रीनेच ही मेथी अगदी बारीक अशी कट करून घेते आहे. आपण इथे methi chi pachdi करणार आहोत, त्यासाठी म्हणून मेथी अगदी बारीक चिरून घ्यायची आपल्याला. आता तुम्ही बघू शकता या याप्रमाणे माझी सगळी इथे मेथी चिरून झालेली आहे. यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. त्यासाठी इथे दोन कांदे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला इथे बारीक अगदी चिरून घ्यायचा आहे. मेथीचा कडवटपणा टोमॅटोमुळे कमी होतो आणि पचडीला आपल्या टेस्ट खूप छान येते. टोमॅटो चिरून झालेला आहे आणि आता मी इथे कांदा पण बारीक चिरून घेते. कांदाही इथं आपला चिरून झालेला आहे आणि त्यानंतर हे टोमॅटो आणि कांदा दोन्ही पण आपण मेथी जी चिरून घेतली आहे त्यामध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो घातल्यामुळे या मेथीच्या पचडीला मस्त अशी चव येते. एकदा तुम्ही ह्या प्रकारे पचडी करून बघा, खूप छान होते. त्यानंतर मी इथे देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून या प्रकारे बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार इतर सगळे जिन्नस आपल्याला घालायचे आहेत. सगळ्यात अगोदर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये साखर घातलेली आहे. त्यानंतर दीड चमचा मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि एक मोठा वाटी मी इथे दही घातलेलं आहे. दही खूपसं आंबट असं घ्यायचं नाही आहे, फ्रेश दही घ्यायचं आहे, म्हणजे टेस्ट खूप चांगली येते. आणि आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. ही तुम्ही पचडी ना भाताबरोबर किंवा पोळीबरोबरसुद्धा नुसती खाऊ शकता आणि अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. फोडणीसाठी मी पळी इथे गरम करून घेतली, गॅसवरती तेल घातलेलं आहे. मोहरी एक पाव चमचा घातली, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि इथे मी कढीपत्त्याची दोन तीन पानं घातली आणि इथे सांडगी मिरची जी आपली असते नाही का, भरलेली मिरची, ती इथे मी घातलेली आहे आणि अशी खरपूस होईपर्यंत ती तळून घ्यायची, म्हणजे त्याचा वास मस्त अगदी फोडणी छान बसते आणि कोशिंबीरला वास मस्त लागतो अगदी. त्यानंतर इथे हिंग आणि हळद घातलेली आहे आणि मस्त अशी ही चरचरीत सांडगी मिरचीची फोडणी या पचडीवरती घालायची.
मस्त आपली ही methi chi pachdi इथे तयार होते. तुम्ही ही मिरची की नाही अशी हाताने जराशी क्रश करूनसुद्धा याच्यात घालू शकता किंवा या प्रकारे मोठी जरी ठेवली तरी ती मध्ये खाताना आली ना तर टेस्ट खूप छान लागते अगदी. मस्त आपली ही मेथीची कोशिंबीर म्हणा किंवा methi chi pachdi इथे तयार झालेली आहे. आता आपण दुसरा प्रकार करून बघूया. मेथी इथे सगळ्यात पहिल्यांदा उरलेली मी होती ना ती स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे या प्रकारे. त्यानंतर आता आपण इथे मेथीची आमटी करणार आहोत. त्यासाठी कढई इथे गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी तेल घातलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची थोडी पानं आणि चिरलेली जी मेथी आहे ना ती घातलेली आहे आणि फोडणीमध्ये व्यवस्थित इथं मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये आता मी एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं हिंग म्हणजे एक पाव चमचा होईल एवढा हिंग याच्यामध्ये घातलेला आहे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी इथे लसूणसुद्धा वापरू शकता, पण ह्या आमटीला की नाही ह्या मेथीचा वास इतका भन्नाट येतो की नाही, त्यामुळे मी इथे लसूण घातलेला नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर लसूण तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर इथे शिजवलेली एक वाटी तुरीची डाळ घातलेली आहे. तुरीची डाळ मी अगोदरच कुकरमध्ये चार शिट्ट्या देऊन मऊसूद शिजवून घेतली आणि चांगली घोटून घेतलेली आहे. ती मेथीच्या या भाजीमध्ये घालायची आणि थोडं पाणी पण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. सगळं व्यवस्थित इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अगदी दिसते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यानंतर आपण मसाला आणि तिखट घालणार आहोत. अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये मी तिखटवाला तिखट घातलं आहे. एक मोठा चमचा इथे मी गोडा मसाला घातलेला आहे आणि याच्यामध्ये एक मोठा खडा इथे गूळ घातलेला आहे. गूळ तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे गूळसुद्धा स्किप करू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपली ही मेथीची आमटी होते. ह्याच्यामध्ये मी इतर दुसरे कुठलाही कांदा, लसूण, आलं वगैरे काही घातलेलं नाही, कारण मेथीचा वास या आमटीला इतका मस्त लागतो. आता एक दहा मिनटं ही आमटी छान अशी उकळू द्यायची. उकळली की त्याचा सगळा मेथीचा अर्क या आमटीमध्ये उतरतो आणि मस्त अशी ही चवीला आमटी छान होते अगदी. मस्त आपली ही मेथीची आमटी तयार झालेली आहे. मेथीच्या या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडल्या असतील आणि तुम्ही जर माझा हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि फेसबुकवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.